सकाळपासून आक्रोश करत आहोत. कोणीही आमच्या आरक्षणाला हात लावू शकत नाही, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला हा आमचा अधिकार हा आमचा आहे, आमचा असून हा कुणाचाच नाहीये. त्यामुळे सगळ्या आदिवासींचा जो आरक्षणाचा अधिकार आहे तो कायम राहील. परंतु आणि हा आदिवासी जो आहे जो शासनाने भरपूर म्हणजे जे आता मी नाव घेणार नाही, परंतु बरेचसे राजकारणी सुद्धा आमच्या आदिवासी जमातीमध्ये घुसखोरी करण्यासाठी अत्यंत समाजाला पाठिंबा देत आहेत. जे धनगर समाज आहे, बंजारा समाज आहे, या समाजाला पाठिंबा देत आहेत. आम्ही त्यांचा निषेध व्यक्त करतो, आम्ही त्यांचा निषेध व्यक्त करतो. आणि आमचा सर्व समाज जो आदिवासी आहे, पारधी आहे, गोंड, भिल्ल, जे सत्तेचाळीस जाती आहे, या सत्तेचाळीस जाती मिळून आमचं आरक्षण आम्हाला दिलेलं आहे. ते आरक्षण आमच्या बापाचं आहे, कुणाच्या हक्काचं नाही. आणि जो कोणी मागत असेल त्याचा आम्ही नटीचा घोट घेतल्याशिवाय राहणार नाही. हे आमच्या आदिवासींची प्रार्थना आहे, आमच्या पारध्यांची प्रार्थना आहे. धन्यवाद.
आहोत आम्ही एकच पारधी समाजातील महिला आहे. पारधी समाजातील महिला आणि दादा दादा बेसनची वाघेला बोलतो. देखो बाई हो, आग्रेला आपा आता तर पोरी कर एक दाड आपा बुलढाणा जिल्हाला कर का आपली फाशी पारधी समाजना पोलीस आत्रे खतावणी माव कर का तेरावी तेरावी शिकेला बी ए शिकेला हिवले वंचित करी गेलेला आहे ना. म्हणजे आ गोरा आपा कसा गोरा शिक्षण मा वंचित व्हायला हिवले हो करी करी जेलमा घाली घाली बापा देखा भरी काढे जेलमा भरी गा हे मागणी आपली झाली. एक आमची महिला ऐकून घ्या, आमची महिला आमची महिला कशी मागायला जातो तुम्ही सरका मागे थोडं, मी तुम्हाला गंमत दाखवतो गंमत. माझी फाशी पारधी महिलाची गंमत. हे अशी माझी एवढी बहीण आहे तर ती कशी मागत आहे अशी या या बापू दोन चार रुपये मुसलमानामध्ये जाऊन ती माझी महिला अशी करून ती भरून पैसे मागून मोग्या मागून हे लेकराचं उदर पोषण करत आहे. एवढं उदर पोषण मला बोलू द्या, एवढं उदर पोषण करून आमचं घर घर बी नाही, वावर नाही, पाच पाच एकर जमीन या शासनानं आम्हाला फाशी पार द्यायला देवा तर त्या फाशी पार दे साधा मुख्य राहतील.
बघा मित्रांनो, भाषे पारधी बांधवांनो, आपल्यावर का जिथं कुठं आपण जातो तिथं लोक आपल्याला धम जोड जोड धमकी देतात, बोलतात की तुम्ही कोणत्या कागद वगैरे लागत असेल तुम्हाला तर तुम्हाला पैसे द्यावे लागेल, नाहीतर कोणी आम्हाला धमकी वगैरे देतात. तर हा धमकी देण्याचा जो मार्ग आहे तो बंद झाला पाहिजे. आणि आम्हाला जो सुखसुविधा मिळते ती सरळ पद्धतीने आम्हाला योजनेचा लाभ हा सरळपणे आम्हाला मिळाला पाहिजे. आणि आमच्या शिक्षणावर, शिकलेल्या मुला मुलांवर खोटे झाले खोटे अ, गुन्हे झालेले हे माफी माफीला यावे आणि मुलांचा शिक्षण बघून प्रशासनाने त्यांच्यावर केसेस भराव्यात.